बघा, असं निवांत पाणी जर असलं, कमी प्रेशर असलं तर एकही कांदा वाहून जाणार नाही. बघा, या फडकीतून आपण पाणी घेतलेलं आहे. या फडकीतून एकही कांदा वाहत नाही. बघा, पाण्याचं नियोजन असं करायचं, कांदा वाहणार नाही. तर असं पाण्याचं नियोजन आपलं चालू आहे. फडकी वाहत नाही, कांदा वाहत नाही आणि फडकी व्यवस्थित भरते. एवढ्या स्पीडने जर पाणी चाललं तर कांदा व्हायचं काम पडणार नाही आणि फडकी बी व्यवस्थित भरते. आणि कांदे असे धुडक्यामध्ये आणायचे म्हणजे खराब होत नाही, नास नासत नाही.
बाबू तू live आहे ना? दीदी पण आहे, दीदी पण आहे.
आम्हाला बघू द्या, आम्हाला दीदी फक्त, दीदी फक्त आम्हाला दाखवा ना, आम्हाला दाखवा ना इकडं.
दीदी.
दिसलं का? आलो ना आम्ही live कोणीच नाही आहे, फक्त दीदीच दीदी म्हणे आम्हाला.
live live मध्ये कांदे समजलं
बापू बाय काय म्हणते तिथे?
ते काय व्हिडिओ पडणार तो.
एक मिनिट इकडे दाखवा फक्त, एक मिनिट इकडे करा आमच्याकडे,
हां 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 मी कांद्याचा व्हिडिओ करा करा नाही का.
एक मिनिट करा ना. <laughs> नाही म्हणते.
बाबू करा, बाबू करा इकडं.
बापू एकदा काय करतोय?
I
बापू एकदा ना, बापू बापू एकदा करा ना.
हां.
दिसले का?
आय दीदी.
आता किती काय ते?
कोणी live असेल त्यांनी चॅट करणे का मला आवाज येतोय तुमच्यावाला, असा आवाज बोला. आवाज येतोय का माझ्यावाला? आवाज येत असेल तर ओके टाका. कोणाला आवाज येत असेल तर ओके टाका, असं नाव टाका, म्हणजे मला कळेल कोण कोण live मध्ये आहे. लाईक नका करू, फक्त ओके टाका, ओके, म्हणजे मला कळेल कोण कोण कांदे बघतंय, का कोण कांद्याचे वावर बघतंय.
मला मी नाही ओळखत बाई, ती नाही ओळखत मला.
ओके टाका फक्त, ओके.
असे फडके भरायच्या आणि फक्त दहा फूट लांबीचा वाफा पाहिजे. याच्यापेक्षा जास्त असला तर कांदा खंगालण्याचं खूप प्रमाण जास्त असतं, त्यामुळे
शांत ऐक बापू काय काय म्हणते.
म्हणजे
किती चालू आहे live.
Badrinath Patil Bakhale okay. आवाज म्हणजे याचा अर्थ माझा आवाज सगळ्यापर्यंत येतोय. मी वेर वेरबद्धीत आहे, थोडं थांबा. बघा कांद्याची अशी वाफा पाहिजे बनव, असा वाफा चालला पाहिजे म्हणजे कांदा वाहणार नाही आणि वेळ फडकी पण व्यवस्थित भरून बघा. तुमच्याकडे कसे कांदा लागवड करतात कमेंट करा.
काय चाललंय मॅडम?
live असेल कोणी तर कमेंट करून सांगा अशी कांद्याची लागवड कशी आहे, योग्य का अयोग्य आहे. तुम्हाला जाऊन दाखवतो, एकही कांदा वाहत नाही. आणि अशा वाफा झाला तर संपूर्ण कांदा जागेवर जातो. बरोबर एक नाही? बरोबर आहे.
पलीकडचा.
आणि असे वाफे भरून द्यायचे म्हणजे वरण्यापर्यंत जेवढा वर वर कांदा जाईल तेवढाही कांदा वल्ला होतो. आता शिल्लक सध्या फक्त एवढेच शिल्लक आहे वावर कांद्याचं.
हे पान घातलेलं नाही हे पान.
फक्त एकानंच कमेंट केली, बद्रीनाथ पाटील बखाडे यांनी ओके. बाकीचे कोणी नुसतं live बघत आहे. फक्त मला कमेंट करून सांगा कांदे कसे लागवड केली, योग्य अयोग्य. तुम्हाला पहिल्यापासून दाखवतो. हे बघा, असं पाणी घ्यायचं, डायरेक्ट फडकीतून पाणी घेतलेलं आहे आणि कांदा एक बी वाहत नाही आहे. बघितलं का? जेवढं पाणी लागेल तेवढंच घ्यायचं.
आपलं पूर्ण एक एकर कांद्याचं आता आज लागवड समाप्ती होऊन जाईल.
मारून कोणी ऐकित शाईन मारून
फक्त एवढाच वापर राहिलेला शिल्लक, एवढा रंग म्हणजे एवढं झालं म्हणजे कांद्याची लागवड झाली आपली.
त्या बाया. तू काय करते?
अरे मम्मी नानी पाहिजे काय म्हणून राहिली?
असे पूर्ण कांदे लागवड झाली लावायची. बघा, पूर्ण कांद्याची लागवड झाली आणि कांद्याच्या पाठीमागच पाणी चालू होतं. तर अचानक कांदे लागवड झाली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, live व्हिडिओ पूर्ण कांदे मी तुम्हाला दाखवले. तुम्ही तुमचं धन्यवाद तुम्ही बघितल्याबद्दल.